मंडळी, लग्नगाठी स्वर्गात बांधल्या जातात असं म्हणतात आणि काहींच्या जोड्या अगदी तशाच असतात, एकमेकांसाठीच बनलेल्या. आणि मग त्यांच्याकडे बघून सहजच लोक म्हणतात की अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे. ज्योतिषशास्त्रात सुद्धा राशींच्या अशा काही जोड्या सांगितल्या आहेत ज्यांना लक्ष्मीनारायणाचा जोडा म्हणता येईल. कोणत्या आहेत त्या जोड्या? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आपण आपल्या आजूबाजूला किंवा समाजात असं बघतो की काही नवरा बायकोच्या जोड्या अगदी एकमेकांसाठी पूरक असतात. ज्योतिषशास्त्रात सुद्धा अशा काही जोड्यांबद्दल सांगण्यात आलं आहे ज्यांची लग्न झाली तर ते एकमेकांसाठी पूरक सिद्ध होतात. मग तुम्ही लग्न करण्याच्या विचारात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. आणि जर तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला सुद्धा पडताळून पाहता येईल की तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांसाठी किती पूरक आहात. चला तर मग बघूया की तुमचा जोडा लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे की नाही. राशींपैकी पहिली जोडी आहे ती म्हणजे तूळ रास आणि सिंह राशीची. या व्यक्तींचं उदाहरण म्हणजे दोघांचाही स्वभाव थोडासा सारखा असतो. ते मनमिळाऊ असतात. लोकांना भेटणं, मनमोकळेपणाने बोलणं हा या दोघांचाही छंद असतो. त्यांना स्वतःला मनमोकळेपणाने व्यक्त व्हायला आवडतं आणि त्याचमुळे या दोन राशींचं लग्न झालं तर ते लग्न दीर्घकाळ टिकू शकतं. त्यांना लक्ष्मीनारायणाचा जोडा म्हणता येऊ शकतो. दुसरी जोडी जी आहे ती म्हणजे मेष आणि कुंभ राशीची. या दोन्ही राशींचे लोक एकमेकांचे जीवनसाथी झाले तर ते बहुतांशी उत्तम निर्णय घेऊ शकतात. या दोघांमध्येही प्रेम आणि रोमांस खच्चून भरलेला असतो. अर्थात ही दोघंही सृजनात्मक असतात. ते स्वतःचे छंद जोपासतात आणि नेहमीच आपल्या जोडीदाराला स्पेस देणं पसंत करतात. मेष आणि कर्क रास. मेष राशीचे लोक नेहमी बहादूर आणि निडर असतात आणि कर्क राशीचे लोक ऊर्जावान असतात. हे जोडीदाराला देखील ऊर्जावान ठेवतात. त्यामुळे या दोघांची जोडी उत्तम जोडी मानली जाते. मित्रांनो, पुढील जोडी आहे ती म्हणजे राशीचक्रातली पहिली रास मेष रास आणि राशीचक्रातली शेवटची रास मीन रास. मेष आणि मीन राशीच्या लोकांचं आपापसात अगदी स्नेहाचे संबंध बनतात. एकमेकांसोबत हे अगदी कर्तव्यनिष्ठ आणि एकनिष्ठ असतात. मेष रास ही अग्नितत्वाची रास असल्यामुळे स्वभावाने थोडी तापट असते, परंतु त्यांचं लग्न जलतत्वाच्या मेष राशीच्या शांत स्वभावाच्या व्यक्तीशी झाल्यास असं लग्न दीर्घकाळ टिकू शकतं. आपल्याकडे एक म्हणच आहे ना की संसारात एकाने आग झालं तर दुसऱ्याने पाणी व्हायचं असतं. यानंतरची जोडी आहे वृषभ रास आणि कर्क रास. या राशींचे दोघंही एकमेकांना समान आदर देणारे असतात. ते एकमेकांची भरपूर प्रशंसा देखील करतात. वृषभ आणि कर्क यांच्यात उत्तम ताळमेळ असतो. कर्क राशीची लोक ही खऱ्या मनाची असतात, तर वृषभ राशीची लोक दुसऱ्यांना मदत करण्यास नेहमीच तत्पर असतात. दोघंही कुटुंबाचं महत्त्व जाणून असतात आणि मग ही दोघं एकमेकांसाठी उत्तम जोडीदार सिद्ध होतात.
वृषभ राशीचं आणखीन एका राशीसोबत चांगलं पटतं आणि ती रास म्हणजे मकर रास. या राशीची लोक एकमेकांसोबत प्रेमाने आणि समजुतीने वागतात. वृषभ रास असणारे नेहमी मकर राशीच्या लोकांच्या कामाची आणि प्रसन्न चित्त असण्याची प्रशंसा करतात, तर मकर राशीचे लोक वृषभ राशीच्या उदारतेला आणि समजदारीला पसंत करतात. त्यानंतर मेष आणि धनुरास. धनुराशीचे लोक नेहमीच आपल्याच मनाचं ऐकतात. कुठल्याही प्रकारचा बनावटीपणा यापासून ते दूर राहतात. हास्य विनोद करणे यांना आवडते. तसंच मेष राशीची लोकही सामाजिकदृष्ट्या सक्रिय असतात आणि वास्तवात जगणं त्यांनाही जास्त आवडतं. आता बघूया स्पष्ट बोलणाऱ्या सिंह राशीचं कोणाशी पटतं. तर धनु राशीच्या लोकांशी यांचं चांगलं पटतं. सिंह राशीचे लोक थोडे स्वभावाने जिद्दी असतात, पण धनु राशीच्या लोकांना यांचा आत्मविश्वास फार आवडतो. त्यामुळे हे दोघंही प्रत्येक समस्येचं समाधान काढण्यात यशस्वी होतात. यानंतरची जोडी आहे कन्या आणि मकर राशीची. कन्या राशीचे लोक काळजी करणारे असतात, ज्याने त्यांचा स्वभाव अंतर्मुख होऊन जातो. पण कन्या राशीची लोक जेव्हा बोलतात तेव्हा ती खूप मनमोकळी बोलतात आणि त्यांचा हाच स्वभाव मकर राशीच्या लोकांना आकर्षित करतो. यानंतरची जोडी आहे वृश्चिक आणि कर्क राशीची. दोन्ही जलतत्वाच्या राशी आहेत. या राशींचे लोक संवेदनशील असतात, एकमेकांना समजून घेण्याचा चांगला प्रयत्न करतात. आता वळूया कुंभ आणि मिथुन राशीकडे. दोन्ही वायू तत्वाच्या राशी आहेत. या राशींची लोक जीवनातील प्रत्येक चढ उतारामध्ये एकमेकांची साथ देतात. मिथुन राशीचे लोक चांगल्या गोष्टींची प्रशंसा करतात, तर कुंभ राशीचे लोक सुद्धा प्रत्येक समस्येवर शांततेने तोडगा काढतात. तर मंडळी, या होत्या त्या राशींच्या जोड्या ज्यांचं लग्न झालं तर त्यांना लक्ष्मीनारायणाचा जोडा म्हणता येईल. मग तुमची जोडी अशी आहे की नाही, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.